नमस्कार.
नमस्कार.
आज आपण राहुल खांडेकर म्हणून एक लेखक आहेत, त्यांच्या दोन अनुभवांवर अ, जरा सविस्तर बोलूया.
हं. हां.
एक अनुभव आहे थोडासा धक्कादायक, Mobile चोरीचा, आणि दुसरा अगदी उलट, एका अनोळखी व्यक्तीने दाखवलेल्या विश्वासाचा.
हं. हां. बरोबर. एकाच व्यक्तीचे अनुभव आहेत हे, पण मानवी स्वभाव आणि विश्वास याच्या कशा वेगवेगळ्या बाजू असू शकतात हे दाखवतात.
अगदी. एकीकडे अनपेक्षित संकट आहे
आणि दुसरीकडे अगदी कठीण परिस्थितीत नकळतपणे जोडला गेलेला विश्वास.
आपण बघूया या घटना काय होत्या आणि लेखकाने काय निष्कर्ष काढलाय त्यातून.
हो, चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या प्रसंगापासून, देहू रोड स्टेशन.
हां, रात्रीची वेळ आहे.
हं.
राहुल यांना पुण्याला जायचंय.
हं.
तिथून दहा वीसची महाराष्ट्र एक्सप्रेस पकडायची आहे अमरावतीसाठी.
ओके.
पण त्यांची जी लोकल आहे नऊ एकवीसची, ती उशिरा आहे आणि ऐनवेळी शिवाजीनगरजवळ सिग्नल नाही म्हणून थांबलीय.
हं. अरे बापरे, म्हणजे वेळ तर अगदी जवळ आलेली.
हो ना, दहा वाजून दहा मिनिटं झाली आहेत, प्रचंड घाई. ते दरवाजात उभे आहेत, लोकल अगदी हळूहळू चाललीये पुण्याकडे.
हां, आणि Mobile हातात असणारच वेळ बघायला किंवा.
हो, Mobile हातातच आहे. ते विचार करत आहेत लाडी कधी पोचणार, आणि तेवढ्यात काही कळायच्या आत कोणीतरी हातावर जोरात काहीतरी मारतं.
काय?
हो, Mobile खाली पडतो, एकाच्या हातात काडी दिसते आणि दुसरा पटकन खाली वाकून तो Mobile उचलतो आणि दोन्ही जण गायब.
अरे देवा, म्हणजे अगदी क्षणार्धात झालं हे सगळं.
अगदी इतक्या वेगात की आपला Mobile गेलाय हे कळायला त्यांना दहा सेकंड लागले म्हणे.
धक्का बसला असणार अर्थातच.
हो, पण मग लोकलमधले इतर प्रवासी ते धीर देतात त्यांना. पण इथे एक गंमत आहे, लेखक नोंदवतात की तो लुटारू दयाळू होता.
<laughs> दयाळू चोर?
हो, कारण त्याने हाताला दुखापत केली नाही, फक्त Mobile घेतला.
अच्छा, हे जरा म्हणजे वेगळं निरीक्षण आहे. धक्कादायक परिस्थितीत असा विचार येणं.
खरंच, पण कदाचित ती एक काय म्हणतात त्याला, परिस्थिती स्वीकारायची एक पद्धत असेल.
असू शकतं. तणावात काहीही वाटू शकतं. मग पुढे काय झालं?
पुढे ते पुणे स्टेशनला उतरले आणि नशिबाने समोरच महाराष्ट्र एक्सप्रेस उभी होती.
अच्छा, म्हणजे ती मिळाली त्यांना?
हो, ती मिळाली. ते पटकन चढले आणि अमरावतीला निघाले. पण ह्या सगळ्या घाईमागे एक कारण होतं नाही का?
हो हो, त्यांनी नंतर फेसबुकवर लिहिलं होतं याबद्दल, लोकांना सावध करण्यासाठी. पण त्या प्रवासाचं, त्या घाईचं कारण होतं त्यांच्या वडिलांचं अमरावतीमध्ये झालेलं ऑपरेशन.
अच्छा.
ते अठरा जुलैला झालं होतं, पण ऑफिसच्या कामामुळे त्यांना लगेच जाणं शक्य झालं नव्हतं.
अं.
म्हणून मग चोवीस जुलैला ते असे तातडीने निघाले होते. आणि नेमक्या ह्याच गडबडीच्या प्रवासात Mobile गेला त्यांचा.
म्हणजे बघा, एका बाजूला वडिलांच्या काळजीने प्रवास, त्यात कामाचा ताण आणि वर हे असं काहीतरी.
हो, पण मग ह्याच अमरावतीच्या प्रवासात एक दुसरा अनुभव आला त्यांना, अगदी वेगळा.
हा, तो विश्वासाचा अनुभव हॉस्पिटलच्या वेटिंग रूममध्ये घडलेला.
बरोबर. वडिलांना भेटून ते बाहेर बसले होते आणि एक अनोळखी माणूस आला तिथे. त्याचा Mobile बंद पडला होता.
त्याने लेखकाला विचारलं, चार्जिंगला लावता येईल का Mobile? लेखक म्हणाले, हो.
ठीक आहे.
मग तो माणूस काय म्हणाला बघा, मैं पेशंट पास जाता हूं, ध्यान रखो थोडा. आणि लेखकाच्या उत्तराची किंवा प्रतिक्रियेची वाट न बघता निघून गेला.
काय सांगताय? म्हणजे चक्क एका अनोळखी माणसावर आपला फोन सोपवून गेला तो?
हो, आणि गंमत म्हणजे ज्या व्यक्तीचा नुकताच Mobile चोरीला गेलाय, ती व्यक्ती आता एका पूर्णपणे अनोळखी माणसाच्या फोनची जबाबदारी घेऊन बसलीय.
विचार करा, काय मनस्थिती झाली असेल त्यांची.
अगदी. जवळजवळ एक तास ते तिथे थांबले, त्या फोनची काळजी घेत. मग तो माणूस परत आला, Mobile घेतला आणि काही न बोलता गेला.
बापरे.
इथे लेखकाला एकदम जाणवलं. ते म्हणतात की परिस्थितीच कधीकधी माणसांना एकमेकांवर विश्वास टाकायला लावते. आणि महत्त्वाचं म्हणजे आजही जगात असे लोक आहेत जे हा विश्वास सार्थ ठरवतात.
म्हणजे एका अनुभवाने विश्वास उडाला तर दुसऱ्याने तो परत जोडला गेला, असं म्हणायचं का?
हो, काहीसं तसंच. किती विलक्षण आहे बघा हे. एका बाजूला अविश्वास निर्माण करणारी घटना, दुसरीकडे नकळतपणे दाखवलेला आणि निभावलेला विश्वास.
या दोन्ही अनुभवांतून लेखक एका निष्कर्षावर पोहोचतात की जगात सगळेच लोक वाईट नसतात.
बरोबर.
एका वाईट अनुभवामुळे आपण सरसकट सगळ्यांवरच अविश्वास दाखवू नये, असं ते म्हणतात. पण मला वाटतं हे किती सोपं आहे, म्हणजे एका वाईट अनुभवाची जखम इतक्या सहज भरते का?
हा मुद्दा बरोबर आहे. कदाचित ती जखम किंवा कटुता पूर्णपणे जात नसेलही, पण लेखक जे सांगू पाहतायत ते थोडं अधिक व्यापक आहे.
म्हणजे?
त्यांचं म्हणणं आहे की असा सगळ्यांवरचा अविश्वास तो आपल्या आतली जी करुणा आहे, मैत्रीची भावना आहे, बंधुत्व आहे, त्याला कुठेतरी संपून टाकतो.
अच्छा.
आणि त्यांना वाटतं की याच सकारात्मक भावनांमधून, करुणा, मैत्री, बंधुत्व याच गोष्टींमुळे वाईट माणसं बदलू शकतात किंवा निदान माणसं एकमेकांशी जोडली जाऊ शकतात.
म्हणजे नकारात्मक अनुभवांनंतरही चांगुलपणावरची आशा सोडायची नाही, हा विचार महत्वाचा आहे.
अगदी तोच धागा पकडून ठेवायचा आहे.
तर एका चोरीच्या धक्कादायक अनुभवापासून सुरू झालेला हा विचार एका अनोळखी माणसाच्या साध्या विश्वासामुळे मानवी स्वभावाच्या चिंतनापर्यंत पोहोचला.
हो ना. एकाच प्रवासात किती वेगवेगळे अनुभव आणि भावनांचे रंग आहेत.
खरंय.
आणि यातला महत्त्वाचा विचार हाच आहे की अडचणीतही माणसे एकमेकांवर विश्वास ठेवू शकतात आणि अनेकदा तो टिकवतात सुद्धा. एका वाईट अनुभवावरून संपूर्ण जगाकडे किंवा लोकांकडे नकारात्मकतेने बघणं ते